हुबळी शहरात कर्नाटक लिंगायत एज्युकेशन सोसायटीचे बी व्ही बी महाविद्यालय आहे. या नामवंत महाविद्यालयात स्थानिक तसे राज्यातील परराज्यातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. याच महाविद्यालयात हुबळी धारवाड महानगरपालिकेचे काँग्रेसचे नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची मुलगी नेहा हिरेमठ ही एम बी एच्या पहिल्या वर्गात शिकत होती. तिच्या वर्गात फयाज नावाचा तरुणही शिकत होता. तो मूळचा बेळगावी जिल्ह्यातील मुनवळी या गावचा रहिवासी आहे. त्याची आई मुमताज आणि वडील बाबासाहेब हे दोघेही सरकारी शाळेत शिक्षक म्हणून काम करतात. सगळे कुटुंब सुशिक्षित असून आपला मुलगा फयाजने चांगले शिक्षण घेऊन कॉम्प्युटर सायन्स क्षेत्रात नाम कमवावे अशी त्याच्या आईवडिलांची इच्छा होती. म्हणून त्यांनी त्याला हुबळी येथील महाविद्यालयात शिक्षणासाठी पाठवले होते. परंतु फयाज हा अभ्यासात कच्चा असल्याने तो एम बी एच्या पहिल्या वर्षात शिकत असतानाच नापास झाला. अभ्यासाकडे लक्ष नसणाऱ्या फयाजचे लक्ष दुसरीकडेच होते. तो कॉलेजमधील नेहा हिरेमठ या तरुणीच्या प्रेमात पडला होता. त्याला ती मनापासून आवडत होती. तो तिला भेटण्याचा तसेच तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. ती मात्र त्याला आपल्याजवळ उभाही राहू देत नव्हती. तिला आपले करिअर करायचे असल्याने तिचे संपूर्ण लक्ष अभ्यासात होते. तिचे वडील नगरसेवक असल्याने तिच्या घरची परिस्थिती चांगली होती. तरीही ती कॉलेजला बसने ये जा करत होती. त्यातच तिचा साधेपणा होता. नेहा कॉलेजमध्ये आली की फारशी कोणाबरोबर बोलत नव्हती. तिच्या एक दोन मैत्रिणी होत्या, त्यांच्याबरोबर ती उठबस करत असल्याने फयाजला तिच्याशी संपर्क साधता येत नव्हता. तरीही त्याने कुठून तरी तिचा मोबाईल नंबर मिळवला. त्या नंबरवर संपर्क साधून तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. ही गोष्ट तिच्या लक्षात आली तेव्हा तिने त्याला भेटून समज दिली की तू माझ्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू नकोस, माझा तुझा कोणताच कसला संबंध नाही. आणि तिने त्याला चांगला दम दिला. तरी पण तो काही तिचा पाठलाग करण्याचे सोडत नव्हता. त्याने संपूर्ण कॉलेजमध्ये नेहा ही आपली गर्लफ्रेंड असल्याचे पसरवले होते. त्याचा त्रास नेहाला होत होता. अखेरीस तिने याबाबत आई वडिलांना सांगितले. त्यावेळी तिचे वडील निरंजन हिरेमठ यांनी कॉलेजमध्ये येऊन फयाजला दम दिला होता. आमच्या मुलीच्या मागे लागू नकोस, नाहीतर याचे परिणाम वाईट होतील, असा दम त्यांनी फयाजला भरला होता. पण फयाज काही ऐकत नव्हता. त्याच्या मनात नेहा भरली असल्याने तो काही मागे सरायला तयार नव्हता. नेहा कॉलेजला आली की तिचा पाठलाग करत होता. खरे तर त्याचे तिच्यावर एकतर्फी प्रेम होते. नेहा त्याला कसलीच किंमत देत नव्हती. तो त्रास देत असल्याने नेहा गेल्या काही महिन्यांपासून कॉलेजला आली नाही. त्यामुळे तिचे अभ्यासात नुकसान होऊ लागले होते. एम बी एच्या पहिल्या वर्गात ती शिक्षण घेत असल्याने अभ्यासक्रम तसा कठीणच होता. घरी थांबून ती भरपूर अभ्यास करत होती. ती एम बी ए करून पुढचे उच्च शिक्षण घेणार होती. तिचे करिअर महत्त्वाचे असल्याने तिच्या आईवडिलांनी तिला कॉलेजला जाण्यास सांगितले. हल्ली तिचे वडील किंवा घरचे दुसरे लोक तिला कॉलेजला सोडायला आणि न्यायला येत होते.
त्यातच फयाज हा एम बी एच्या पहिल्या वर्षात नापास झाल्याने तो गेल्या सात आठ महिन्यापासून कॉलेजला आला नाही. गुरुवार दिनांक अठरा एप्रिलपासून एम बी एचे पेपर चालू झाल्याचे त्याला माहीत होते. नेहा ही पेपर द्यायला कॉलेजला येणार हेही त्याला माहीत होते. त्यामुळे तो दिनांक अठरा एप्रिल रोजी त्याच्या गावाकडून हुबळीला कॉलेजला आला. दुपारी पेपर देऊन विद्यार्थी विद्यार्थिनी बाहेर येत होती. नेहा ही पेपर देऊन कॉलेजच्या आवारात येत असताना गर्दीतून फयाज तिच्याजवळ आला. नेहाच्या मागे पुढे अनेक विद्यार्थी होते. त्या गर्दीत नेहा असतानाही फयाजने तिला गाठले. तिच्या काही लक्षात येण्याआधीच त्याने खिशातून लपवलेला चाकू काढला. क्षणार्धात त्याने तिच्या गळ्यावर व मानेवर सपासप वार केले. धारदार शस्त्राने वार होताच नेहा मोठ्याने किंचाळत खाली पडली. तिच्या ओरडण्याने आजूबाजूचे विद्यार्थी विद्यार्थिनी सावध झाले. काही विद्यार्थ्यांनी पळून जाणाऱ्या फयाजला पाठलाग करून पकडले. तोपर्यंत कॉलेजमधील सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. महाविद्यालयात सर्वत्र पळापळ सुरू झाली होती. काही जणांनी फयाजला पकडून ठेवले तर काही जणांनी गंभीर जखमी होऊन बेशुद्ध असलेल्या नेहाला मेडिकल सायन्सच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी तिचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगितले. या घटनेची माहिती महाविद्यालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हुबळी शहर पोलिसांना कळवली. ह्या घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी फयाजला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली तेव्हा त्याने पोलिसांना माहिती दिली की त्याचे नेहावर एकतर्फी प्रेम होते. ते दोघेही एकाच वर्गात शिकत असल्याने एकमेकांना ओळखत होते. अलीकडे नेहाने त्याच्याशी बोलणे बंद केले होते. त्यामुळे तो पूर्णपणे हतबल झाला होता. तिने त्याच्या प्रेमाचा स्वीकार केला नसल्याने तो तिच्यावर चिडून होता. या रागातूनच त्याने तिच्यावर प्राणघातक हल्ला केला. पोलिसांनी घटनास्थळाचा आणि घटनेचा पंचनामा करून पोस्टमार्टम रिपोर्ट अहवालाची प्रतीक्षा केली. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये गळ्यावर वार झाल्याने नस तुटून मृत्यू झाला अशी नोंद होती. घटनास्थळी नेहाच्या आईवडिलांना बोलवून घेण्यात आले. नेहाची अशा प्रकारे हत्या करण्यात आल्याचे बघून तिची आई आक्रोश करत होती. तिचे रडणे बघून अनेकांच्या काळजाचे पाणी झाले होते. या घटनेची फिर्याद नेहाचे वडील नगरसेवक निरंजन हिरेमठ यांनी हुबळी शहर पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार नेहा निरंजन हिरेमठ वय एकवीस हिच्या खून प्रकरणी फयाज वय चोवीस याच्या विरोधात I P C कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास हुबळी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण कर्नाटकात उठले आहे. या घटनेचा निषेध करत ए बी व्ही पीच्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या आवारात निदर्शने केली आहे. या घटनेचा पडसाद कर्नाटक विधिमंडळातही उमटल्याचे पाहायला मिळते. भाजपने या घटनेकडे लव जिहाद म्हणून पाहून या घटनेतील संशयित आरोपी फयाज याला कठोरात कठोर कडक शिक्षा करण्याची मागणी केली, तर सत्ताधारी काँग्रेसने या घटनेतील आरोपीला कडक शिक्षा होईल असे सांगितले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने अनेकांनी याबाबत प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा.